ग्रामपंचायत कोंडावड, तालुका शहादा येथील सरपंच गोपाल भगवान कोडी, कोडी हे त्याचं मूळ आडनाव आहे, परंतु या सरपंचानी सरपंच पद मिळवण्यासाठी त्यांनी कोडी आडनावाऐवजी बिल आडनाव लावून कागदोपत्री फेरफार करून या सरपंचांनी जातीचा दाखला बनवून घेतला. खोटा जातीचा दाखला बनवून त्यांनी सरपंच पदाची निवडणूक लढली. म्हणून या सरपंच वरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. याच्यावरती जातीच्या दाखल्यामध्ये फेरफार करून जात जात बदलली म्हणून याचं सरपंच पद रद्द करण्यात यावं व या सरपंचाला बिल आडनावाचं जे जातीचं प्रमाणपत्र दिलेलं आहे त्या अधिकाऱ्यावरती सुद्धा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. यामध्ये सरपंच जेवढाच दोषी आहे तेवढाच दोषी या बोगस सरपंचाला जो खोटा जातीचा दाखला दिलेला आहे ते अधिकारी सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. म्हणून त्या अधिकाऱ्यावरती सुद्धा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. तातडीने या सरपंचावरती कारवाई करण्यात यावी, याला पदावरून हटवण्यात यावं. या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे व राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद नंदुरबार या संघटनेतर्फे आम्ही संयुक्तरित्या माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना पत्र दिलेलं आहे. आमचं आमची एकच मागणी आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये बरेच असे लोक आहेत जे अशा पद्धतीने आडनावामध्ये बदल करतात, नाम साधर्म्याचा गैरफायदा घेऊन आमच्या आदिवासी जातीचं खोटं प्रमाणपत्र मिळवून आमच्या आदिवासी जातीच्या सवलती त्या घेत आहेत, सुविधांचा गैरमार्गाने फायदा घेत आहेत. म्हणून अशा सगळ्याच लोकांवरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आम्ही दिलेलंच आहे. प्रशासनाने जे जे असे नकली लोक आहेत, डुप्लिकेट लोक आहेत, त्यांच्यावरती तातडीने कारवाई करावी, अन्यथा आम्ही आमच्या संघटनेतर्फे, आमच्या आदिवासी संघटनांतर्फे या विरोधामध्ये तीव्र आंदोलन करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
ग्रामपंचायत कोंडावड तसंच ग्रामपंचायत खेडदिगर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी दोन हजार बावीसच्या निवडणुकीमध्ये जे कोळी असताना त्यांनी आदिवासी दाखले मिळवून ते सरपंच पद भूषवत आहेत. तर ही एक फार मोठी शोकांतिकाने दुःख आहे की या जिल्ह्यामध्ये जे खरे आदिवासी आहे त्यांना डावलून सरपंचच्या निवडणुकीमध्ये देखील खोटे दाखले धारण करून हे लोक निवडणुका लढवून आज सध्या ते पदावर आहेत. तर या लोकांना ज्या ज्या अधिकाऱ्याने, ज्या ज्या सिस्टमने यांना खोटे दाखले दिले, त्याच पद्धतीने त्यांनी शाळेच्या दाखल्यावर देखील खाडाखोड करून कोळी ऐवजी त्यांनी भिल्ल असे त्यांनी दाखले मिळवून ते आज सरपंच पदावर आहेत. तरी या जिल्ह्यातील शासन प्रशासन यांनी त्या दोन्ही गावातील सरपंचाची सखोल चौकशी करून त्यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या भाऊ बहिणींनी, काकांनी अशा पद्धतीचे दाखले मिळवले असण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. म्हणून आम्ही या जिल्ह्यातील तमाम सामाजिक संघटनाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना आज निवेदन दिलं आहे आणि त्या माध्यमातून मॅडमांनी सखोल चौकशी करून संबंधितावर लवकरात लवकर कारवाई करून त्यांचे जातीचे दाखले रद्द करून त्यांचे सरपंच पद देखील रद्द करण्यात यावं यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. जर लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये बेमुदत धरणा आंदोलन करू असे आम्ही या ठिकाणी जाहीर करीत आहोत. धन्यवाद. जय आदिवासी, जय संविधान, जय बिरसा.
सर्वप्रथम मी मालती आदिवासी tribal लीडर. आज जे निवेदन देण्यात आलं collector मॅडमांना, आज खरोखर नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा नंदुरबार जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जाणारा अवघ्या महाराष्ट्रात व भारतात आहे. पण आज आदिवासी रूढी पद्धतीने पाहायला गेलो, लग्न झाल्यानंतर एक वडिलांचं नाव लागत असतं, ही एक रूढी परंपरा आहे. पण या ठिकाणी असं दिसत आहे का जेव्हा लग्न होतं, जेव्हा जी मुलगी ज्या घरात जाते तर तिच्या नवऱ्याचं नाव लागतं, नवऱ्यापासून ते एक वंश परंपरा स्टार्टअप होत असते. पण इथं आईचं नाव लावून कुठेतरी बोगस जे असतात ते आईच्या नावावरती ती फॅसिलिटी घेत असतात, हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. आज नंदुरबार जिल्ह्याच्या ठिकाणी कधी असा कारोबार होत असेल तर एक जातीचा दाखला देणारे व व्हॅलिडिटी देणारे लोक हे झोपलेले आहे का, हा मुद्दा इथं उपस्थित होत असतो. कारण खरोखर ओरिजिनल आदिवासी आहे, ज्याच्याकडे रूढी परंपरानुसार त्याची जात आहे, त्याला वे काय म्हणतात व्हॅलिडिटी मिळत नाही, पण जो बोगस असतो त्याला लगेच व्हॅलिडिटी मिळून जाते. तर हे देखील पाहणं गरजेचं आहे. प्रशासनाने यावरती दखल घेणं गरजेचं आहे. ओरिजिनल आदिवासीला न्याय मिळणं गरजेचं आहे. आणि ज्याने बोगस याच्यावरती फॅसिलिटी घेतलेली असेल, तो सरपंच असेल, सदस्य असेल किंवा जिल्हा परिषद सदस्य असेल, त्याला तात्काळ तिथून हकलपट्टी व्हावी व त्याच्यावरती गुन्हेगारी दाखल व्हावी व याच्यावर कायदेशीर बाब निर्माण होऊन कुठेतरी या नंदुरबार जिल्ह्याला एक सबक मिळणं गरजेचं आहे. जो आदिवासीच्या याच्याला छेडछाडी करत असेल तर कायदा सुव्यवस्थेने पण याच्यामध्ये दखल घेणं गरजेचं आहे. जोहार, जय आदिवासी, जय हिंद, जय भारत.